एक कोंबडा डोके कापूनही 1-2 दिवस नव्हे, तर तब्बल 18 महिने बिना डोक्याचा जिवंत राहिला. अमेरिकेतील कॉलोराडोमध्ये ही विचित्र घटना घडली होती. ही बातमी शहरात वायासारखी पसरली. यानंतर त्याला पाहण्यासाठी खूप लांबून लोक येऊ लागले. त्यावेळी डोके नसलेला कोंबडा पाहून लोकांना आश्चर्य वाटले. आता सर्वत्र चर्चा होती ती फक्त डोके नसलेल्या माईक नावाच्या कोंबड्याची. या काळात तो मिरॅकल माईक या नावाने प्रसिद्ध झाला. मिरॅकल माईकची ख्याती इतकी पसरली होती की मालक लॉर्ड ऑल्सेनने कोंबड्याला पाहण्यासाठी तिकिटे लावली होती. त्यामुळे तो महिन्याला हजारो डॉलर्स कमवू लागला. पण लॉर्ड ऑल्सेनच्या एका चुकीमुळे माईक हे जग सोडून गेला. एक पक्षी सर्व अडथळे झुगारून आपले डोके गमावल्यानंतरही 18 महिने जगला. ही माईक the headless चिकनची अविश्वसनीय कथा आहे. नमस्कार, इन्फोटेनमेंट मराठीमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. 10 सप्टेंबर 1945 रोजी अमेरिकेतील कॉलोराडो राज्यातील फ्रुटा या छोट्याशा शहरात राहणारा शेतकरी लॉर्ड ओल्सेन आपली पत्नी क्लारासोबत आपल्या शेतात कोंबड्यांची कत्तल करत होता. यावेळी ओल्सेन कोंबड्याचे गळे कापत असे आणि त्याची पत्नी त्यांना साफ करत असे. मग त्यांना बाजारात विकण्यासाठी तयार करत होते. त्यांनी सुमारे 40 ते 50 कोंबड्यांची कत्तल केली होती. दिवसाच्या शेवटी जोडप्याच्या लक्षात आले की कापल्या गेलेल्या कोंबड्यांपैकी एका कोंबड्याबरोबर काहीतरी विचित्र घडत आहे. तो अजूनही बिना डोक्याचा फिरत होता. हा 5.5 महिन्यांचा अमेरिकन वायांडॉट जातीचा कोंबडा फक्त चालत नव्हता, तर उडण्याचाही प्रयत्न करत होता. कोंबडा आपले डोके गमावल्यानंतरही कित्येक तास चालत होता. ही गोष्ट काहीशी गोंधळात टाकणारी होती. त्यांनी तो कोंबडा उचलला आणि अंगणातल्या खोक्यात हा विचार करून ठेवला की कदाचित मरण्याआधी तडफडत असावा आणि काही काळानंतर तो जीव सोडेल. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ओल्सेन कुटुंबाने खोके उघडले तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. पाहिले की कोंबडा अजूनही जिवंत असून हालचाल करत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला त्याची दया आली. त्याने पक्षाची काळजी घ्यायची आणि तो किती दिवस जगू शकतो हे बघायचे ठरवले. जेव्हा ते कापलेल्या कोंबड्या बाजारात विकण्यासाठी घेऊन जात होते, त्यांनी त्याला सोबत घेतले. थोड्या करमणुकीसाठी ओल्सेन लोकांसोबत पैज लावू लागला की त्याच्याकडे जिवंत डोके नसलेला कोंबडा आहे. हे होऊच शकत नाही असे अनेकजण बोलू लागले. आणि जेव्हा ओल्सेनने खरंच हा मस्तकहीन चमत्कार लोकांसमोर मांडला तेव्हा डोके नसलेला कोंबडा पाहून लोक थक्क झाले. अशा प्रकारे ओल्सेन लोकांना कोंबडा दाखवून पैज जिंकत असे. त्याने कोंबड्याचे नाव माईक असे ठेवले.
मुंडके नसलेला कोंबडा जिवंत असल्याची बातमी हळूहळू फ्रुटासह अमेरिकेतील अनेक शहरांमध्ये पसरली. स्थानिक प्रेसला हे कळायला जास्त वेळ लागला नाही आणि जेव्हा त्याची कीर्ती खूप वाढली तेव्हा ओल्सेनला माईकसह सॉल्ट लेक सिटीमध्ये असलेल्या युटा विद्यापीठात येण्याचे आमंत्रण मिळाले. ओल्सेन कोंबडा घेऊन युटा विद्यापीठात गेला. माईकला पाहून शास्त्रज्ञ आश्चर्यचकित झाले. असे म्हणतात की युटा विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी हे समजण्यासाठी अनेक कोंबड्यांची मुंडकी कापली होती की ते मुंडक्याशिवाय जगतात की नाही, पण माईकसारखा गुण त्यांना कोणत्याही कोंबड्यात सापडला नाही. मग प्रश्न असा पडतो की माईकमध्ये असे काय विशेष होते की तो अजूनही जिवंत राहिला होता. शास्त्रज्ञांनी माईकच्या अनेक चाचण्या केल्या. शेवटी या निष्कर्षावर आले की त्याच्या जगण्यामागे काय तर्क आणि शास्त्र आहे. वास्तविक, जेव्हा एखाद्या प्राण्याचे डोके धडापासून वेगळे केले जाते तेव्हा शरीराचा मेंदूशी संपर्क तुटतो. त्यामुळे शरीराच्या अवयवांना संकेत मिळणे बंद होते, तसेच ऑक्सिजन पुरवठाही बंद होतो. त्यामुळे मज्जासंस्था ठप्प होते. अशा परिस्थितीत प्राण्याचा मृत्यू ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे, अति रक्तस्रावामुळे आणि मेंदूच्या सिग्नलमध्ये अडथळा आल्याने होतो. जेव्हा ऑल्सेन माईकचे मुंडके वेगळे करत होता तेव्हा कोंबडा जीव वाचवण्याच्या प्रयत्नात फडफडू लागला आणि त्यामुळे त्याचे डोके तर शरीरापासून वेगळे झाले, पण माईकच्या डोक्याचा काही भाग जसे की मेंदूच्या नसा आणि एक कान अजूनही शरीराला तसाच एकत्र जोडलेले होते. याशिवाय गळ्याच्या शिरा अजूनही सुरक्षित होत्या. या दरम्यान शरीर जिवंत राहण्यासाठी श्वासोच्छवास घेणे, हृदयाचे ठोके, भूक आणि पचनसंस्था यांसारखे महत्त्वपूर्ण शारीरिक कार्य नियंत्रित करणे सुरू राहिले. तथापि माईकला जिवंत ठेवण्यासाठी अजूनही अतिरिक्त काळजी आणि लक्ष ठेवण्याची गरज होती. जेव्हा माईकची मान कापली गेली होती, अशात मालक लॉर्ड ओल्सेनने त्याला जिवंत ठेवण्याचा तसेच अन्न आणि पाणी देण्याचा अनोखा मार्ग शोधून काढला. यावेळी ओल्सेनने आय ड्रॉपरच्या साहाय्याने अन्न थेट माईकच्या अन्न नलिकेत टाकण्याचा निर्णय घेतला. ओल्सेनची ही कल्पना कामी आली आणि माईकला ड्रॉपरद्वारे पाणी आणि द्रव पदार्थ देऊ लागला. तसेच माईक गुदमरू नये म्हणून सिरिंजने त्याच्या घशातून श्लेष्मा म्हणजे कफ काढत असे. याशिवाय अति रक्तस्रावामुळेही त्याचा मृत्यू झाला असता, पण इथेही नशिबाने त्याची साथ दिली. हृदयापासून डोक्यापर्यंत रक्तपुरवठा करणारी रक्तवाहिनी कुऱ्हाडीने तुटली गेली नाही आणि त्यात रक्त साकळले गेले. याचा परिणाम असा झाला की माईकचे जास्त रक्त वाहिले नाही, त्यामुळे तो जिवंत राहिला आणि त्याचा मेंदूही पूर्वीप्रमाणेच काम करत राहिला.
एकूणच माईक एक भाग्यवान कोंबडा होता. या डोके नसलेल्या कोंबड्याचे गूढ विज्ञानाने उकलले. पण विज्ञानावर विश्वास ठेवण्याऐवजी लोकांचा नेहमीच त्याला चमत्काराच्या दृष्टीने पाहण्याचा कल राहिला आहे. याचा परिणाम असा झाला की या वैज्ञानिक तत्वानंतरही मिराकल माईकचे आकर्षण कमी झाले नाही. काही आठवड्यात होप वेड नावाच्या एका साईड शो संचालकाने युटाहून शेकडो मैलांचा प्रवास करत ओल्सेनच्या फार्मला भेट दिली. त्याने माईकला पाहिले आणि त्याला मिराकल माईक म्हणजे चमत्कारी माईक असे नाव दिले. त्याने ओल्सेनला पटवून दिले की जर ते देशभर फिरून माईकला दाखवले तर भरपूर पैसे कमवू शकतो. त्याने ओल्सेनला त्याचा कोंबडा प्रदर्शनासाठी आणण्यास सांगितले. संघर्ष करणाऱ्या शेतकऱ्यासाठी एक दोन पैसे कमावण्याची ही सुवर्ण संधी स्वाभाविकपणे आकर्षक ठरली आणि तो रस्त्यावर उतरायला तयार झाला. काही दिवसांनंतर ओल्सेन प्रदर्शनासाठी कोंबडा जत्रेत घेऊन गेला आणि तिथे माईकला पाहण्यासाठी त्याने 25 सेंट आकारले. अल्पावधीतच त्याने भरपूर पैसा जमा केला. अशा प्रकारे ओल्सेनला कमाईचे चांगले साधन मिळाले. त्यानंतर होप वेड सोबत ओल्सेनने माईकला कॅलिफोर्निया, ॲरिझोना आणि दक्षिण पूर्व अमेरिकेच्या दौऱ्यावर नेले. जेव्हा ते घरी किंवा शेतात काही विशिष्ट काम करण्यात वेळ घालवत असे, त्यामुळे अनेक वेळा त्यांचे कार्यक्रम खंडित होत असे. अशा वेळी दूरदूरवरून माईकचे चाहते लॉर्ड ऑल्सेनला पत्रे पाठवत होते. त्याच्यात लिहिलेले असायचे, रोड शोमध्ये माईकला घेऊन आले नसल्याने ते लोक नाराज आहेत आणि काही लोकांनी तर ओल्सेनच्या या वर्तणुकीला नापसंती दर्शवली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे यानंतरही माईकला बघणाऱ्यांची कमी नव्हती. ही पहिलीच वेळ होती जेव्हा एखाद्या प्राण्याला आकर्षक रूप गुण नव्हते, तरीही त्याची लोकप्रियता अनेक प्रसिद्ध लोकांना मागे सोडत होती. दरम्यान माईकला ऑल्सेनसह अनेक कार्यक्रमांना बोलावले जाऊ लागले. ऑल्सेन दाम्पत्य त्या कोंबड्यासोबत वेगवेगळ्या शहरात प्रवास करू लागले. ते दर महिन्याला $4,500 कमवू लागले. आजच्या तारखेला हे अंदाजे 66 लाख रुपये होतील. या कोंबड्यामुळे ऑल्सेनची आर्थिक परिस्थिती सुधारली. एकंदरीत ऑल्सेन आणि त्याच्या पत्नीच्या आयुष्यात सर्व काही व्यवस्थित चालले होते, पण त्यांना माहीत नव्हते की त्यांचा चांगला वेळ लवकरच निघून जाणार आहे. 17 मार्च 1947 रोजी 23 महिन्यांच्या वयात एका दुःखद घटनेत माईकचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा तो काळ होता जेव्हा ओल्सेन माईकसोबत फिनिक्स, ॲरिझोनाच्या दौऱ्यावर होते. येथे माईकच्या एका शोसाठी त्याला आमंत्रित करण्यात आले होते आणि शो संपल्यानंतर ते रात्री एका मोटेलमध्ये मुक्काम करत होते. रात्रीच्या वेळी ओल्सेनला माईकचा फडफडण्याचा आवाज ऐकू आला.
त्याने पाहिले की घशात श्लेष्मा जमा झाल्यामुळे माईकचा श्वास गुदमरत आहे. सहसा जेव्हा असे घडते तेव्हा ओल्सेन सिरिंज वापरून माईकच्या घशातून श्लेष्मा बाहेर काढत असे. असे केल्याने त्याला आराम मिळत असे. त्याने त्याचा गळा साफ करण्यासाठी सिरिंज शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या लक्षात आले की तो सिरिंज घाईघाईत आदल्या दिवशीच्या साईड शोमध्ये विसरून आला आहे आणि एवढ्या रात्री सिरिंज मिळणे अवघड होते. माईकचा गळा साफ करण्याचा दुसरा कोणताही मार्ग सापडला नसल्याने हॉटेलच्या खोलीतच श्वास गुदमरून कोंबड्याचा मृत्यू झाला. यासोबत माईकचा सुखद प्रवास इथेच संपला. माईक डोक्याशिवाय सुमारे 1.5 वर्ष जगला, पण त्याच्या मृत्यूने ओल्सेनला केवळ हादरवले नाही, तर आपल्या एका चुकीने सोन्याची अंडी देणाऱ्या कोंबड्याचा जीव कसा गेला याचा त्याला बराच काळ पश्चाताप झाला. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट त्याच्याकडून घडल्याने त्याने लोकांना हे सांगितले की त्याने माईकला साईड शो सर्किटवरील दुसऱ्या संचालकाला विकून टाकला. लोकही त्याचे म्हणणे खरे मानत राहिले. माईकच्या मृत्यूचे सत्य अनेक दशके बाहेर आले नाही. ओल्सेनने शेवटी त्याचा नातू ट्रॉय वॉटर्स समोर कबूल केले की माईक बरोबर नक्की काय झाले होते. ट्रॉयचे म्हणणे असे आहे की मृत्यूनंतर माईकला कदाचित वाळवंटात फेकण्यात आले असावे, त्यानंतर त्याला कोल्ह्याने खाल्ले असावे. जरी माईक हे जग सोडून गेला असला तरी माईकच्या कृपेने ओल्सेनने त्याच्या शेतीच्या उपकरणांचे आधुनिकीकरण करण्यास आणि नवीन पिकअप ट्रक खरेदी करण्यास सक्षम झाला. ते देशभरातील रोड ट्रिपच्या दरम्यान घालवलेल्या आठवणींसह शेती करत आपले दैनंदिन जीवन जगत होते. त्यांची संपत्ती पाहून इतर शेतकऱ्यांनीही असेच काहीतरी करण्याचा विचार केला. त्याच्यात ओल्सेनचे शेजारीही सहभागी होते, परंतु कोणीही कधी यशस्वी झाले नाही. काही शेतकरी तर ओल्सेनला तशा प्रकारे कोंबडीची मान कापण्याची युक्ती विचारायला लागले होते. असे विचारले असता ओल्सेनला आश्चर्य वाटायचे, कारण त्याने कोंबडीची मान मुद्दाम कापली नव्हती. स्वतः ऑल्सेनने अनेक वेळा दुसरा माईक बनवण्याचा प्रयत्न केला, पण तेही प्रत्येक वेळी अपयशी ठरले. माईकच्या बाबतीत हा कुऱ्हाडीचा घाव आणि वेळेचा निव्वळ योगायोग होता हे उघड होते. माईकचे नशीब बलवत्तर म्हणूनच त्याच्या शरीरात योग्य वेळी रक्त साकळले. माईक हा एकमेव ज्ञात कोंबडा होता जो डोक्याशिवाय इतके दिवस जिवंत राहिला. जर हा अपघात माईक बरोबर झाला नसता तर तो आणखी काही वर्षे जगू शकला असता.
आता माईक या जगात नाही, तरी कॉलोराडोच्या फ्रुटा शहरात माईकच्या आठवणीत त्याचा मोठा पुतळा उभारण्यात आला आहे. याशिवाय आजही माईकच्या स्मरणार्थ फ्रुटामध्ये दरवर्षी जून महिन्यात हेडलेस चिकन फेस्टिव्हल साजरा केला जातो. याची सुरुवात 1999 साली झाली होती. त्यावेळी लोक इथे कोंबड्याचे मुखवटे घालून यायचे. या महोत्सवात दरवर्षी हजारो लोक सहभागी होतात. यामध्ये 5 किलोमीटर धावणे, संगीत, भोजन, खेळ अशा मनोरंजनाचा समावेश आहे. आणि त्यांचा उद्देश फक्त लेजंडेरी चिकनला लक्षात ठेवण्याचा आहे, ज्याने फ्रुटा शहराला जगभर प्रसिद्ध केले. तुम्हाला माईकची ही कथा कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून कळवा. आणि भविष्यातही अशा रोचक कथा ऐकायला आवडेल तर आम्हाला फॉलो करा. भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.